नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विमा वाटपासंदर्भात या चॅनलवरती आपल्याला खरी माहिती मिळत असते. तर अखेर शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झाला आहे. कारण मित्रांनो, बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघता पीक विम्याबद्दल माहिती सांगतात, पण सर्व माहिती खोटी दर्शवली जाते. मित्रांनो, मी तुम्हाला प्रूफसहित शेतकऱ्याला पीक विम्याचा मॅसेज आला आहे आणि पैसे खात्यात जमा झाले आहे. तर बघूया या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या तालुक्यात हे पैसे मिळाले आहेत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बघूया मित्रांनो प्रूफसहित की शेतकऱ्याला खरोखर मॅसेज आला की नाही. तर मित्रांनो, येथे आपण मोबाईलमध्ये आल्यानंतर येथे मी तुम्हाला मॅसेज आलेला आहे, बँकेतून मॅसेज आलेला आहे, तो मॅसेज मी तुम्हाला येथे दाखवणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण मोबाईलमध्ये येथे आपण मॅसेज ओपन करूया. मॅसेज लोड होत आहे मित्रांनो. तर बघा बघा मित्रांनो, येथे मॅसेज आलेला आहे. तर यामध्ये सुरुवातीला पहिल्या नंबरवरती दोन वाजून चौतीस मिनिटांनी हा मॅसेज येते, यावर आपण क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही खरोखर येथे बघू शकता की येथे मॅसेज आलेला आहे. यामध्ये माहिती दिली आहे, व्ही के जी बी हे बँकेचे नाव आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी पॉईंट पॉईंट चौतीस has been credit your account E C S Pradhan Mantri Fasal on सतरा पाच दोन हजार चोवीस या रोजी हा येथे शेतकऱ्याला येथे पीक विमा मिळाला आहे. तर मित्रांनो, हा विमा बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यामध्ये येथे हा या शेतकऱ्यांना हा विमा येथे मिळाला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता व्ही के जी बी बँकेचे नाव आहे. त्यानंतर एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला. तर हा पी पीक विमा मित्रांनो कपाशी पिका कपाशी पिकाचा आहे आणि यानंतर हा एक पॉईंट चौपन्न आर म्हणजे एक पॉईंट चौपन्न आर एक एकरचा हा येथे विमा आहे. तर मित्रांनो, यामध्ये एकोणीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये येथे ई सी एस प्रधानमंत्री फसल ऑन सतरा पाच दोन हजार चोवीस या दिवशी हा येथे शेतकऱ्याला मिळाला. तर मित्रांनो, सतरा सतरा तारीखला हा विमा येथे दोन वाजून चौतीस मिनिटांनी शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला आहे. तर मित्रांनो, कारण शेतकऱ्या पीक विमा आता शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, इतर व्हिडिओमध्ये सर्व खोटी माहिती दाखवली जाते. तर मित्रांनो, मी तुम्हाला खरोखर लाईव्ह प्रूफसहित माहिती दाखवली. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.